चला चालू करायचं रोल गेली तीस वर्ष मी सामाजिक आणि राजकीय जीवनात आणि जस जमेल तस समाजातील विविध घटकाची जेवढी कामं आपल्याला करता येतील तेवढी कामं करत आज इथपर्यंत चालू आहे खरं तर स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची आणि स्वर्गीय अण्णांचे संस्कारातून मी या ठिकाणी घडलो आहे जात पात धर्म पाळायचा नाही ही शिकवण मला स्वर्गीय मुंडे साहेबांनी आणि अण्णांनी दिलेली आहे मी कधीही कुणाची जात पाहून आजपर्यंत राजकारण केलेलं नाही माझ्या स्वतःच्या ज्या जातीत मी जन्माला आलोय त्याच्यापेक्षा जास्त वेगवेगळ्या जातीतले माझे मित्र परिवार आणि माझे सहकारी आहेत दोन हजार दोन ला ज्यावेळेस मला पहिल्यांदा जिल्हा परिषदेच्या सदस्य म्हणून निवडून यायची संधी मिळाली आणि मी सभागृहात गेलो त्यावेळेस पहिल्या बैठकीत मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे असा ठराव बीड जिल्हा परिषदेमध्ये मी घेतला आणि महाराष्ट्रातली ती पहिली जिल्हा परिषद होती की ज्यामुळं त्या एका ठरावावर राज्यातील वेगवेगळ्या जिल्हा परिषद नगरपंचायत नगरपालिका महानगरपालिका पंचायत, नगर पंचायत समिती ग्रामपंचायतीपर्यंत एक नवीन चळवळ उभी राहिली आणि मराठा आरक्षणाचे ठराव प्रत्येक ठिकाणी होऊ लागले ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रात या परळीत मराठा समाजाचा आरक्षण त्याची आंदोलनं झाली त्या प्रत्येक आंदोलनात मी स्वत सहभागी होतो अगदीच काय लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर परळीमध्ये जे मनोज जरांगेंचं आंदोलन झालं त्या आंदोलनाला जागा देण्यापासून पाणी देण्यापासून आंदोलनाला येणाऱ्या अनेक सहकाऱ्यांना वाहनं देण्यापर्यंत आम्ही या ठिकाणी मदत केलेली माझ्या सर्व सहकार्याने केली समाजाच्या लढ्याचे नेतृत्व करणारे त्या काळात स्वर्गीय अण्णासाहेब जावळे स्वर्गीय विनायकराव मेठे छत्रपती संभाजी महाराज यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून मराठा आरक्षणाच्या लढाईत उतरलेला आहे जगात अठ्ठावन्न एक मराठा लाख मराठाचे मोर्चे निघाले एक आदर्श जगात घडवला त्या मोर्चामध्ये मुंबईच्या मोर्चात मला सहभागी होता आलं आणि त्या मोर्चामध्ये जर बोलायचं असेल तर बोलण्याची संधी सुद्धा त्या ठिकाणी मला दिली गेली होती मी पाच वर्ष राज्याचा विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं पाच वर्षाच्या त्या काळात जेवढे आंदोलन झालं तेवढे दिवस मी सभागृह बंद केलं आणि तर सभागृह बंद केलं नाही तर नरड्यातून रक्त पडेपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी आवाज उठवला सभागृहात उठवला आणि त्याचे पुरावे आजही विधिमंडळामध्ये विधिमंडळाच्या लायब्ररीत आहे आणखीन एक महत्वाची गोष्ट सांगतो नगर जिल्ह्यामध्ये होता कोपर्णीला त्यावेळेस तिथं कुणीही गेलो नव्हतं अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला मी स्वतः पहिल्यांदा गेलो मी स्वतः पहिल्यांदा गेलो अधिवेशन चालू होतं दुसऱ्या दिवसापासून ते सर्व आरोपी अटक करेपर्यंत अधिवेशन सुद्धा चालू दिलं नाही ही मराठा समाजाच्या प्रती आमची प्रामाणिक निष्ठा आहे खर तर मी ज्यावेळेस पालकमंत्री होतो आणि कुणबीचे प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला त्यावेळेस ऐंशी हजार कुणबीचे प्रमाणपत्र आपल्या या बीड जिल्ह्यात मिळालेले आहे त्याच रेकॉर्ड सुद्धा आहे तेही आपण तपासून पाहू शकता मंत्री म्हणून मला ज्यावेळेस त्यांचं उपोषण सोडायला लावलं मनोज जारांगींच त्यावेळेस माझ्या हाताने त्यांनी एकदा उपोषण पण सोडले आहे तस माझं त्यांचं काही वैर नाही जीवनामध्ये कधीच सतरा तारखेची सभा सोडता मनोज जरांगेच्या विरोधात मी एका शब्दानेही बोललेलो नाही एक, एक आरोपही केला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये एकीकडे आपण सर्व समाजाला अठरा पगड जातीला बहुजन समाजाला सोबत घेऊन जात असताना हा व्यक्ती कसाच आता आवरत नाही म्हणून यालाच पूर्णपणानं राजकीय सामाजिक एवढंच नाही तर मनोज जरांगेंना वाटत की धनंजय मुंडे या पृथ्वी तलावरच नसावा यासाठी धडपडा धडपड मी सतरा तारखेच्या सभेत सुद्धा त्यांना दोनच प्रश्न विचारले होते त्या दोन प्रश्नाच्या उत्तर आतापर्यंत या ठिकाणी मिळालेले नाहीत माझी विनंती आहे माध्यमांना की हे दोन प्रश्न पुन्हा एकदा आपण विचारा आपण लोकशाहीचे चौथा स्तंभ आहात मी पहिला प्रश्न विचारला होता की मराठा समाजाला खरंच ओबीसी मध्ये जाऊन फायदा आहे का ईडब्ल्यू ईडब्ल्यू एस मध्ये जाऊन फायदा आहे आणि याचं खरं भर साडेबारा कोटी जनतेच्या समोर त्यांनी यावं आम्ही येतो महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर एकदा होऊन जाऊ द्या की फायदा ईडब्ल्यूएस मध्ये की फायदा ओबीसी मध्ये त्याचं उत्तर नाही आलं आणि दुसरी विनंती केली होती तो ओबीसीचा येळगार मेळावा होता ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही यासाठी होता आणि त्यात मी विनंती केली होती की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये त्या काळात जो गावगाडा उभा करून दिलेला आहे जे गावकूस घालून दिलेलं आहे आज मागच्या दोन वर्षापासून ते बिघडलं आहे एका जातीचा मित्र दुसऱ्या जातीचा हे मित्र आता मित्र राहिले नाही दोन सख्खे भाऊ एका मायबापाचे लेकर जर विचार बदलले एक जरांगीच्या विचाराचा असला तर त्या सख्या भावाला सुद्धा सख्खा मानत नाही अशी वाईट परिस्थिती या महाराष्ट्रात शिवशाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रात या पुरोगामी महाराष्ट्रात हे वातावरण कुणी तयार केलं आणि त्या सभेत मी बोललो होतो की आता हे आपल्याला सर्वांना एकत्रित येऊन गावागावातला निर्माण झालेला सामाजिक तडा आपल्याला त्या ठिकाणी नीट घडी बसवावी लागेल मला आजही आठवत या बीड जिल्ह्यामध्ये एका फोनवरून हो एका लोकप्रतिनिधीला एक जणांनी फोन केला आणि त्या लोकप्रतिनिधीनी सांगितलं लो की याला काय ग्रामपंचायतीला निवडून आलेत का जरांगे त्यावेळेस ज्यांची ज्यांची घरं झाली ती घरं मराठा समाजाची झाली ओबीसी मधल्या अनेक जणांची घरं ही प्रवृत्ती कुणाची आहे हे पिल्ला वळे जे आता तयार झाले घर जाण्यासाठी कुणालाही संपवण्यासाठी हे कुणाचे आम्ही तर असं केलं नाही जर आम्हाला कुणी शिव्या जरी दिल्या तरी आम्ही गप्प असू अरे माझे तर उदाहरणं माझ्या सहकारी सांगतील तनवारीनं मला मारायला आलेले ज्यावेळेस लक्षात आलं दुसऱ्या दिवशी माझ्या घरी आले मी त्यांची गळा भेट करून बसून त्यांना चहा पाजला एवढे असंख्य उदाहरण आहेत आणि आज मात्र जरांजली माझ्या एकाच प्रश्नाचं उत्तर द्यावं कधी आहे तुमची तयारी ईडब्ल्यूएस मध्ये जास्त आरक्षण मिळतं का ओबीसी मध्ये जास्त आरक्षण मिळतं तारीख तुम्ही सांगा जागा तुम्ही सांगा अख्खा महाराष्ट्र बघेल आणि याला एकदा दापवून देऊ की ईडब्ल्यू मध्ये जास्त मिळतं का ओबीएस मध्ये जास्त मिळत ओबीसी मध्ये जास्त मिळत आणि आता मात्र मारहाणीच्या मारणाराच्या अशा पद्धत तुम्ही हकेल